आणि कोणी असा गैरसमज करू नका की मी व्ह्यूजसाठी हा व्हिडिओ बनवला करून. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मोहिते स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो आहे ना, हा ब्लॉग खूप इम्पॉर्टंट होणार आहे, कारण काय ना हा ब्लॉग असं कधी म्हणजे आपल्या चॅनलवर कधी झालाच नाही. कारण का कॉमेडी व्हिडिओ करतो किंवा आपण ज्या मस्तीचे ब्लॉग करतो असे ब्लॉग वगैरे चालू असतात, आणि हा पहिल्यांदा झाला कारण का मला करावासा वाटला म्हणून मी केला आहे. म्हणजे कारण का त्यामध्ये ना कोणाची फसवणूक नाही झाली पाहिजे म्हणून मी केला आहे. आता मी जास्त वेळ घेत नाही आणि एक व्हिडिओच्या आधी चा चालू कर म्हणजे एक तो टॉपिक चालू करायच्या आधी तुम्हाला एक मी सांगतो, हा जो आहे ना व्हिडिओ मी कुठल्या व्ह्यूजसाठी नाही करत आहे, कोणाची फसवणूक होऊ नये म्हणून मी करतोय. तर आता जास्त आपण टाईम नाही गेलो तर आपण डायरेक्ट बोलूया विषयावरच. तर माझं घर आहे ना, माझ्या घराचं शेजारी ना एक काकी राहतात. तर त्या काकीने ना एक मॅसेज आला, म्हणजे एक जसा आपल्या बँकेतून जसा येतो तसा मॅसेज आला की तुमच्या जसा टेन थाउजंड क्रेडिट असा जो मॅसेज येतो ना बँकेत तसा आला, आणि नंतर वीस हजारचा आला, टोटल तीस हजारचे असे मॅसेज आले. पण बँकेत त्यांच्या पैसे आले नाही. त्या माझ्या म्हणजे आपल्या जवळचेच नाते शेजारी राहतात म्हणून आपल्या खूप जवळचे संबंध होते. तर त्यांना मॅसेज आला की असं वगैरे झालं आहे म्हणजे असं, आणि नंतर त्यांनी तो असा बघितला ना मॅसेज. नंतर त्यांना एक फोन आला तिकडून, एक अननोन पर्सनकडून, बँकेतून नाही आला, त्यांना एक अननोन पर्सनचा एक बंगालीचा फोन आला कि मैंने ना जो ट्रांजेक्शन कर रहा था तो अकाउंट नंबर मैंने गलत डाला एन एफ टी में, तो है ना वो गलती से आपके इसमें चला गया करके, तो असा आला मॅसेज. तर त्या काकीने बघितला मॅसेज वगैरे, तो तो त्यांना खरंच वाटलं की बँकेकडून आलाय करून घे. आणि तो तीस हजारचा आला, तो बोलतो मेरे पप्पा कुछ हॉस्पिटल में था तो मैं उनको ऐसा कुछ कर रहा था, तो सगळे बसून सगळं स्टोरी बनवून सांगत होता. आणि ॲक्च्युली काकी त्या पण म्हणजे असंच नाही की त्या शिकल्या नाही आहेत, त्या पण चांगल्या वेल ग्रॅज्युएट आहेत. त्या काकी एकदम असं थोडा कन्फ्यूज झाल्या, त्यांनी फक्त मॅसेज बघितला की हां पैसे आलेत करून, आणि नंतर तो रडायला वगैरे लागला त्या काकींसमोर, आणि ते इमोशनल केलं त्या काकींना की मेरे पप्पा का हार्ट का प्रॉब्लेम ऐसा वगैरे त्यांनी केलं. आणि आपल्या ॲक्च्युली बघायला गेलं तर आपल्या ज्या मराठी लेडीज असतात त्यांना थोडं इमोशनल केलं की त्या लगेच म्हणजे भावूक होऊन थोड्या हे करतात. आणि त्यांच्या पण अकाउंटमध्ये तीस हजार तर नव्हते पण थोडीफार रक्कम होती. आणि नंतर त्यांनी पहिला चेक केलं, त्यांनी ॲक्च्युली ना बॅलन्स चेक केला नाही की ते आले की नाही, खरंच आले की नाही ते. त्यांनी फक्त बघितला हा मॅसेज, हा पहिला दहा हजारचा आला, नंतर वीस हजारचा मॅसेज आला करून. त्याच्या आधारावर आहे ना त्या काकीने एकच चूक केली की त्या काकीने ना त्यांना त्या व्यक्तीला ज्या व्यक्तीला थोडेफार म्हणजे डायरेक्ट अमाऊंटच सांगतो मी, डायरेक्ट दोन हजार रुपये त्यांना तिने गुगल पे केली आणि नंतर गुगल पे केली. आणि तितक्यात मी असं जात होतो, कारण का मी संध्याकाळचा व्हिडिओ अपलोड करायला जात होती, म्हणजे जात होतो. त्या काकीने मला बोलवलं की प्रशांत बघ ना असं असं काय झालं आहे, पैसे आले का वगैरे चेक कर वगैरे म्हणजे असं. तर मी चेक वगैरे केलं, तोपर्यंत ते दोन हजार रुपये तर गेलेले. आणि नंतर ते गुगल तो बोलतो मी बँक का प्रॉब्लेम वगैरे. आणि तर मी त्याला पहिला त्यांनी मला फोन लावून दिला आणि तो मला फोनवर सुद्धा बोलला की ब भेजो ना पैसा. पहिला त्या काकीने दोन हजार रुपये पाठवले, अजून अठ्ठावीस हजार म्हणजे हे होते, पण त्याच्याकडून पैसे तर आले नव्हते आपल्याकडे त्यांच्या म्हणजे त्या काकीच्या अकाउंटमध्ये वगैरे. तर आहे ना मी चेक वगैरे केला तर काय पैसे वगैरे आले नव्हते. आणि नंतर आहे ना एक ठीक आहे, मग नंतर आहे ना आम्ही त्याचं पासबुक घेऊन संध्याकाळी आम्ही इकडे पण गेलो, एंट्री पण मारली, एंट्रीमध्ये पण काय पैसे आले नव्हते. असंच होतं सगळं. तर त्याला मी फोन केला, तो माझ्या परत रडायला लागला की नंतर त्याने मला वेगळंच खोटं बोलला की आहे ना की मेरे बच्चों को भी भेजने, मतलब स्कूल का गाव में भेजने का वगैरे पैसे. तेव्हा मी थोडाफार समजून गेलो की हा थोडाफार कुठेतरी फसवणूक होते किंवा Scam होते करून आपल्यासोबत. तर त्या काकीने ॲक्च्युली आहे ना मोठी अमाऊंट टाकणार होती, बोलत ना आपल्या मराठी ज्या लेडीज असतात त्यांना थोडं भावूक केला की डायरेक्ट त्या बोलत ना आपल्या हे करतात, इमोशनल होऊन जे काय असेल ते हे करतात. पण ते नशीब ती ती दहा हजारची अमाऊंट टाकणार होती, मी पण डायरेक्ट तुम्हाला हाय तेच सांगतो, पण ती दहा हजाराची अमाऊंट गेली नाही, पण डायरेक्ट दोन हजार केले ना ते डायरेक्ट गेले त्याला. जाऊन दे, त्याचं नशीब होतं ते गेले त्याला. ते नंतर तर मी त्याच्याशी बोललो की बाबा आपका तू मतलब तुमचे तर डायरेक्ट कुठले असे पैसे तर आले नाहीत आपल्याकडे आमच्याकडे वगैरे. तर तो हिंदीच होता की बंगाल, मला तर त्याच्या भाषेवरून असं वाटत तो बंगाली असेल, तो हिंदीत बोलत होता करून. तो बोलतो मैंने भेजा आणि अरे माझ्यासोबत म्हणजे नंतर तो माझ्यासोबत पण रडायला लागला, प्लीज भेजो ना मुझे बहुत अर्जंट गरज आहे ऐसा वगैरे असं खूप असं काय काय बोलायला लागला. मी म्हणजे नंतर मग मी त्याला एकच फक्त बोललो, आपका पैसा तो कुछ आया नहीं हम लोग के पास, फिर भी हम लोग ने आपको पास आपको दो हज़ार रुपये भेज दिया करके करके तो फिर अभी ज़्यादा कुछ आप करोगे तो हम लोग पुलिस कंप्लेंट करेगा करके. तो बोलतो भाई ऐसा मत करो कि हम लोग आ, जब कब आपके आपके पास मतलब जब आएगा ना बैंक में तब मुझे दे देना. तेव्हा पण दोन हजार रुपये ते दिलेले. नंतर पण त्या एका त्या व्यक्तीचा फोन नंबर आहे माझ्याकडे, तर आहे ना त्याला फोन केला, त्या नंबर आहे, तर मी तुम्हाला डिस्प्ले डिस्प्लेला पण मी देईन त्या number, double nine three eight one two double eight zero five करून त्याचा नंबर आहे. आणि मी ट्रू कॉलरला सर्च केला तर वेगळाच काहीतरी येतो, सिनियर वगैरे असं काहीतरी येत होतं. तर त्या व्यक् हा
मनोज कदम. मनोज कदम.
मनोज कदम,
हम्म.
नाव तर मराठीचंच येतं, पण तो असेल बहुतेक बंगाली करून, पण त्या असं थोडं लँग्वेजवरून वाटत होतं मला त्याच्या ह्याच्यावरून, मनोज कदम करून होता. पण तुम्हाला पण असा कुठला फोन वगैरे आला की तुम्हाला सांगितलं की पैसे पाठव, तुम्ही पहिला तुमचा पहिला बॅलन्स चेक करा, नंतरच करा. आणि हीच गोष्ट नाही, आता एक रिसेंटली परत एक काल आमच्याकडे एकाला म्हणजे एका लेडीजला कॉल आला की ये ना की हम लोग मतलब तिच्या हस्बंडचं नाव सांगून तिच्याकडून ते पैसे मागवता, दस हजार भेजने के लिए बोला करके. पण त्यानंतर समजून गेला, कारण का असंच एक झालेला म्हणून त्या लगेच त्यांनी केलं नाही, पहिला हे केलं, त्यांना हस्बंडला फोन लावला ते पण आहे ना, त्या नंबरवर परत फोन केला ना, त्यांचा मोबाईल स्विच ऑफ असतो. ती लोकं असं म्हणजे दिवसाला असेच काहीतरी करत असतात, म्हणजे त्यांची आता खूप जण असे फ्रॉड वगैरे होतच असेल आणि दिवसाला एक दोन तर असे कोणतरी मिळतच असणार त्या लोकांना. आणि त्यांच्याकडे एवढी डिटे डिटेल्स असते की बोललो ना, त्या काकींना हे केलं, त्या काकींचं म्हणजे पूर्ण ते नाव, त्यांच्या हस्बंडचं नाव, ते पण त्या काकींचं मी नाव नाही घेत आहे, म्हणजे तुम्हाला बोललो असेल पण त्या काकींचं नाव नाही घेत आहे. पण तुमच्यासोबत पण असं होऊ शकतं म्हणून मी हा व्हिडिओ बनवला, कारण काही कालचीच गोष्ट आहे, परवाचीच गोष्ट आहे. तर आहे ना, तुम्ही जर त्याच्यासोबत असं काही ट्रान्झॅक्शन केलं ना तर तुमचं बँक अकाउंट पूर्ण नीलसुद्धा होऊ शकतं. असं करू नका. कुठला आला तर जर तुझा तुमच्या फॅमिलीचा कोणाचा आला तर फोन ठेवा तो आणि पहिला विचारा. आणि जर असा कुठला मेसेज आला तो नक्की कुठून बँकेकडूनच आला आहे मेसेज किंवा स्वतः म्हणजे कुठल्या अननोन पर्सननी पाठवला आहे तो पहिला चेक करा. ते काकीची एकच चुकी झाली, तिने मेसेज बघितला की बाबा हा दहा हजार रुपये आले आहेत, नंतर वीस हजार रुपये आले आहेत, म्हणून तिने डायरेक्ट फक्त चेक केला. असं म्हणजे असं हे नाही केलं, फक्त मेसेज बघितला बाबा तो अननोन नंबरवरून आला की कुठल्या बँकेकडून आला आहे ते तिने बघितलं नाही, असं डायरेक्ट बघितलं आणि पाठवली. नशीब ती मोठी अकाउंट पाठवली नाही, नाहीतर मग खूपच हे झालं. आता ते दोन हजार रुपये गेले ते त्याच्या नशिबात होते, जाऊन दे. फक्त मी हा व्हिडिओ त्यासाठीच केला की तुमची फसवणूक होऊ नये करून, तुम्ही आता सावध राहा म्हणजे अशा गोष्टींपासून. चला हा व्हिडिओ इथेच संपवतो, धन्यवाद.